नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी ग्रामरमधले खूप महत्त्वाचं बघणार आहोत आपण पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी. बोकड पुल्लिंगी आहे तर स्त्रीलिंगी आहे बघा शेळी. हे बघा समोरच आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चनमध्ये आलेलं आहे बघा खूप वेळेस. प्रिव्हियस इयर क्वेश्चन जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करा, कारण की आपलं एक मार्क सिलेक्शनसाठी खूप महत्त्वाचं असतं. तसेच त्याचप्रमाणे प्रिव्हियस इयर क्वेश्चन करणं देखील खूप महत्त्वाचं असतं. बघा मुलगा आहे तर सून, पुत्र कन्या, स्त्रीलिंगीमध्ये कन्या, विद्वान विदुषी हे देखील महत्त्वाचे आहे बघा, विद्वान आणि विदुषी. उंट सांडणी, बेडूक बेडकी, विधूर विधवा, साधू साध्वी, काळवीट हरिण, गोप गोपी, बोका भाटी. हे बघा, हे फेवरेट क्वेश्चन आहे बरं का. टी सी एस असो किंवा इतर कोणत्याही एक्झामसाठी खूप महत्त्वाचं आहे. हे बघा पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगीमध्ये, स्त्रीलिंगीमध्ये आहे भाटी तर पुल्लिंगीमध्ये आहे बोका. सासरा सासू हे सोपं आहे. वर वधू, माळी माळीण, हे बघा माळीण. मोर लांडोर, हे बघा हे महत्त्वाचं आहे बरं का. मी जेवढे पण प्रिव्हियस इयर क्वेश्चन वाचलेले त्यामध्ये आलं आहे बघा, हे मोर लांडोर आहे, बोका भाटी पण आहे. लोटा लोटी हे तर वाचलेलं नाही आहे, पण हे वानर वानरीन हे वाचलेलं आहे आणि खूप एक्झाममध्ये आलेलं आहे. कोणतं? वानर आणि वानरीन. भगवान भगवती, पत्रकार पत्रकर्ती, हे बघा हे देखील आलेलं आहे बघा, हे पत्रकार. पोपट मैना हे सोपं आहे. आरसा आरशी, हे पत्रकार पत्रकर्ती एक, बोका भाटी एक, वानर वानरीन, माळी आणि माळीण. तसे सर्वच महत्त्वाचे आहे, परंतु जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आलेले ते मी तुम्हाला दाखवते.